भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी राजस्थान दौऱ्यावर असताना तिथल्या कित्येक विकास कामांचं उद्घाटन केलं आणि या राज्यात तब्बल 26,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पांची पायाभरणी केली. या विकास कामाच्या उद्घाटन आणि पायाभरणीबरोबरच त्यांनी बिकानेरपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या करणी मातेचं देखील दर्शन घेतलं. विशेष म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतरचा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा पहिलाच दौरा होता आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी ज्या करणी मातेचं दर्शन घेतलं त्या देवीचं देखील भारतीय सैन्य दलाशी एक वेगळं नातं आहे. ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण या मंदिरात 25,000पेक्षा जास्त उंदरं आहेत आणि इथे चक्क उंदराची पूजा केली जाते. आता तुम्ही म्हणाल की आपल्यापैकी कित्येक लोकांची उंदीर दिसताच पळता भुई थोडी होते, कधी एकदा तो उंदीर घरातून बाहेर जाईल असं वाटायला लागतं. मग असं असताना या मंदिरात उंदरांची पूजा का केली जाते? जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. तर इथल्या लोकांच्या मान्यतेनुसार ही गोष्ट सुरू होते साधारणतः 1378 सालापासून. तेव्हा जोधपूर जिल्ह्यातील सुवाप गावात चरण राजपूतांच्या कुळात रधुबाई नावाच्या एका मुलीचा जन्म होतो, जिला दुर्गा देवीचा अवतार मानलं जातं. तिचं लग्न सतिका गावातील देपोजी चरण यांच्याशी झालं. पण त्या लग्नानंतर पतीच्या त्रासाला कंटाळून 2च वर्षात तिनं घर सोडलं आणि सगळे संसारिक व्यवहार सोडून भटक्या लोकांसारखं आयुष्य जगू लागली. अशीच भटकंती करत असताना ती देशनोकलला येऊन पोचली आणि तिथेच स्थानिक झाली. पण हा सगळा प्रवास करत असताना तिच्यासोबत कित्येक लोक जोडले गेले जे तिचे अनुयायी झाले आणि रधुबाई करणी माता म्हणून नावारूपास आली. ही झाली तिथल्या करणी मातेची आख्यायिका. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या गोष्टीचा आणि उंदरांचा नेमका संबंध काय, तर ते पण सांगते. एकदा करणी मातेचा सावत्र मुलगा पाणी पिण्यासाठी कपिल सरोवराजवळ गेला. पाणी पिता पिता पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. पण त्याचा झालेला मृत्यू करणी मातेला काही केल्या सहन होईना, त्यामुळे तिने यमराजाला आपल्या मुलाला पुनर्जन्म देण्याची विनंती केली आणि करणी मातेनं खूप विनवणी केल्यानंतर यमानं तिची मागणी मान्य केली. तिच्या मुलाचा उंदराच्या रूपात पुनर्जन्म होईल असं सांगितलं. तेव्हा करणी मातेनं यमराजाची ती अट मान्य केली आणि करणी मातेच्या देव्हाऱ्यात उंदराचा सुळसुळाट सुरू झाला. असं म्हणतात की सुरुवातीला या मंदिरात फक्त 2च उंदरं होती, पण पुढे त्यांची संख्या वाढली, वाढत वाढत 25,000च्या घरात गेली. ज्या उंदरांना या मंदिरात कब्बा म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि म्हणूनच या मंदिरातल्या पांढऱ्या उंदरांना मिठाई खाऊ घालू लागले आणि त्यांची उष्टी मिठाई प्रसाद म्हणून वाटली जाऊ लागली. आज घडीला या करणी मातेच्या मंदिरात 25,000पेक्षा जास्त उंदरं आहेत. म्हणूनच हे मंदिर उंदरांचं मंदिर म्हणून ओळखलं जातं. तसंच हे मंदिर भारत पाक सीमेपासून सुमारे 150 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे भारताच्या सैन्य दलात सामील होणारा प्रत्येक राजस्थानी जवान या मंदिरातील देवीचा आशीर्वाद घेऊनच सीमेवर रुजू होतो.
म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर या करणी मातेचं दर्शन घेतलं आणि करणी मातेचं दर्शन घेणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिलेच पंतप्रधान ठरलेत. तेव्हा राजस्थानातील या करणी मातेची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.